नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी कारंजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 4345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4542 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4501 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4545 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4455 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चाकूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4458 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औसा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1356 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4647 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4682 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 899 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4514 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4685 रुपये क्विंटल. मंठा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्लेदारू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 3511 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 780 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4705 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5011 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4568 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4390 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4479 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वणी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 797 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4715 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 475 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 4010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4335 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 75 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4565 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 4115 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4385 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4098 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1420 क्विंटलची,
कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 175 क्विंटलची, कमीत कमी दर 4241 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4408 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4445 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 434 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4385 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4610 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1997 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5942 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4687 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 179 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4652 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन चव्हाण लोकल आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4661 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 2229 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4523 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4735 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 7 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4311 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4411 रुपये क्विंटल. राहुरी बांबुरी सोयाबीन लोकल आवक 14 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 984 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4626 रुपये क्विंटल.
बार्शी सोयाबीन लोकल आवक 52 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव इंसूर सोयाबीन लोकल आवक 487 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. तरी होती 13 सप्टेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.